शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करा, युवासेना कॉलेज कक्षाचे शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन.
कर्जत तालुक्यातील सर्व शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करण्याची मागणी उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या युवासेना कक्षाने कर्जतच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे.
बदलापूर शहरामध्ये आदर्श शाळेमधील चार वर्षाच्या दोन चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली. या संदर्भात कर्जत तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांची युवासेना कॉलेज कक्षाचे विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड यांनी भेट घेतली आणि कर्जत तालुक्यातील सर्व शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये चुकीच्या घटना घडू नये या उद्देशाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे पोलीस व्हेरिफिकेशन झाले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यावेळी युवासेना विधानसभा कॉलेज कक्ष अधिकारी सुजल गायकवाड, कर्जत तालुका अधिकारी सूरज म्हसे, धर्मेश परमार, साहिल मगर, समन्वयक अविनाश शिर्के, वैभव दळवी, प्रतीक कदम, ओमकार बडेकर, अभिराज महाले, रमेश धुळे आणि प्रशांत म्हसे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.